गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
चोरी करण्यासाठी वापरलेल्या मोटरसायकल चोरट्यांना गुन्हे शोध पथकाने अटक करून 1,43,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अधिक मिळालेली माहिती अशी की गुन्हे अन्वेषण विभागाच्या आसिफ कलायगार यांना गोपनीयरित्या माहिती मिळाली की गेल्या काही महिन्यात चोरीला गेलेल्या मोटरसायकल रेकॉर्डवरील एका गुन्हेगाराने चोरल्या आहेत. सविस्तर माहिती घेऊन पथकाने शाहरुख जावेद जमादार, राहणार जवाहरनगर इचलकरंजी, हर्षवर्धन श्रीकांत काटे, राहणार शहापूर, अजय राजेंद्र सूर्यवंशी, राहणार शहापूर, अजय संजय बोटे, राहणार गणेशनगर शहापूर यांना अटक केली आहे. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपींकडून एकूण 1,43,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, गणेश खोत, फटकातील पोलीस मंडळ अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावळे, अर्जुन फातले, शशिकांत ढोणे, सतीश कुमार यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.